Hello Y T family, तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना चार दिवस झाले तांदळाला. हे तांदूळ आहे ना मी हे करून ठेवले, चाळून ठेवले आणि जरा सुकवून ठेवले होते. नंतर त्याच ते आहेत ना आईंनी हे करून ठेवले, जे उन्हामध्ये वाळवायचे असतात ते वाळवून ठेवले. जवळजवळ एक किलो तांदूळ आहेत हे आणि याच्या करायच्या आहेत आपल्याला वाळवणाच्या पापड्या. तर त्यासाठी हे जरा सुकवून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला दळून आणायचे आहेत. आपल्याला घरी पण मिक्सरमधनं काढ काढता येतात भरडून, पण एवढे छान असे बारीक होत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या दळ गिरणीवरूनच जर दळून आणले ना तर ते जरा बेटर राहतं. दळून आणल्यावर नंतर मग इथे आईने सकाळी ते हे करून घेतलं, जे पीठ वाफून वगैरे घेतलं व्यवस्थित छान असं मऊसर आणि छान अशी उकळी येऊन देऊन मगच पीठ ते वाफून घ्यायचं असतं. आणि त्याच्यामध्ये फक्त जिरे वगैरे टाकले आणि मीठ टाकले. जो पापड खार असतो तो पण टाकला जातो, तर ते टाकले आणि व्यवस्थित आता पापड्या वगैरे अर्ध्या केल्या, पण दुपारची वेळ झाली होती जेवायची, त्याच्यामुळे मग आम्ही जेवण करून घेतलं जेवण करून घेतलं. आधी चिवला जेवू घातलं, नंतर मग आम्ही जेवायला बसलो आणि नंतर मग तिला ती म्हणाली मम्मी मी पण करते, आणि आजीला पण म्हणाले की मी करते, तुझं सगळं बघितलेलं आहे की मी कसं करायचं ते.
आणि सॉरी बरं का, म्हणजे काय झालं, माईकला जरा
जरा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं मी जो हेडफोन आहे ना त्या हेडफोननीच रेकॉर्डिंग करत आहे. तर इथे जे आहे ना घेतलेलं चिवणी, जे पोळ्या भाजायचं आहे ना, जे भेटतं बघा बाजारामध्ये नॉर्मली, किंवा मग कोण कोण फडक्याने भाजतं पोळ्या, पण मी याने भाजते पोळ्या, जे लाकडाचं मिळतं ते गोलवाला असतं, स्मॅशर म्हणतात त्याला, किंवा मग असं तुम्ही म्हणू शकता पोळी दाबायचं दाबणं असतं. तर त्यांनी पापड्या खूप छान लाटल्या जातात. तुम्ही बघू शकता किती छोट्यातली छोटी मुलगीसुद्धा किती छान सुंदर गोल अशा पापड्या करते आणि तिला खूप काही गोष्टींची जरा एकदा काही बघितलं ना की ती लगेच ती गोष्ट कॅप्चर करते आणि ती गोष्ट लगेच ती करायला घेते. तर खूप आवड असावं लागते अशी मुलींमध्ये आणि मुलींना आवड असतेच सहसा. तर आत्तापासूनच सगळं काही शिकून घेते. मला त्याचं कौतुक वाटतं खूप की चिवला सगळ्या गोष्टीमध्ये ती ऑलराऊंडर आहे, डान्समध्ये म्हणा, अभ्यासामध्ये म्हणा, किंवा मग घरातल्या कोणत्या छोट्या छोट्या मोठ्या गोष्टी म्हणा, किंवा असं साफसफाई किंवा आवरावरी करायचं म्हणा. मी जे केक वगैरे करते मध्ये आधी, केकमध्ये सुद्धा तिला खूप इंटरेस्ट आहे, जे रेसिपीज वगैरे करते दाखवते, तर त्याच्यामध्ये सुद्धा तिला खूप इंटरेस्ट आहे, ती मला मदतीला नक्की येते. आणि नंतर नाही का मग दुपारच्या वेळेस काय झालं, सगळ्या पापड्या वगैरे झाल्या ना, नंतर मग एक पाच सहाच्या टायमिंगला आहे ना फरशीवर सगळं असं गार पाणी टाकलं होतं मी, कारण इथं चैतन्याचं चाललं होतं की मम्मी वॉटर पार्कला जायचं, वॉटर पार्कला जायचं, तो दोन तीन दिवस म्हणत होता. तर मी काय करत असते, दर उन्हाळ्यामध्ये उन्हाळा लागला ना की असं गार पाणी, थंड पाणी एक दोन दोन दिवसांनी आहे ना फरशीवर ओतून देते, जेणेकरून ती फरशी खूप थंड होते. आणि इथे असं आमच्या इथे खूप असं खाली काही पसारा नाही आहे हॉलमध्ये, फक्त इकडे फर्निचर आहे, पण ते फर्निचर थोडं जपूनच हे करतो, का काही प्रॉब्लेम होत नाही, कारण एकदम स्टिक केलेलं आहे ते फर्निचर खालून. आणि छान असे मग ते वॉटर पार्कमध्ये कशी मजा घेतात तसे मजा घेतात. आणि ते बघून आपल्यालाही आनंद वाटतो की मुलांना खूप मजा वाटते. आणि थंड थंडामुळे त्यांना जी गरमी आहे, जी उष्णतेचा त्रास आहे तो पण मुलांना होत नाही. तर तो गेला होता आतमध्ये, अजून एक दोन मग टाकतो म्हणाला मम्मी. तर त्याला म्हटलं अरे नको, खूप ऑलरेडी पाणी झालेलं आहे हॉलमध्ये आणि ते पुसायला गेलं ना तर पूर्ण अर्धा तास तरी जातोच जातो, कारण एकदा ते पाणी व्यवस्थित पुसून काढून मग पुन्हा दुसऱ्याने पुसावं लागतं. आणि इथे बघा तिला लागलेलं असूनसुद्धा ती घसरती आहे ऑलरेडी. ती काल काय झालं, खुर्चीवरून खाली पडली आणि तिला कळलंच नाही ते केव्हा लागलं तिच्या पायाला ते, आणि थोडंसं ब्लड पण येते, पण तरी ती घाबरत नाही आहे. म्हटलं ठीक आहे, तू खूप स्ट्रॉंग आहे आणि अशी स्ट्रॉंग राहा नेहमी, कारण स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे मुलांनी. आजकाल थोड्या थोड्या गोष्टीवर मिळमिळीतपणा दाखवणं हे आत्ताच्या काळात खरंच खूप चुकीचं आहे आणि त्यांच्या सेफ्टीसाठी सुद्धा हे स्ट्रॉंग असणं गरजेचंच आहे. आणि नंतर मग मोदक संध्याकाळच्या वेळेला मोदक आणि हे करून घेतले, कारण चतुर्थी पण होती आणि उपास होता ना, त्याच्यामुळे मग मोदक करून घेतले. आणि हे तुम्ही बघताय ना स्टार, तर ती मला म्हणली की मम्मी मला हे स्टारचे आहेत ना छोट्या छोट्या हे काढून दे, पुऱ्या काढून दे. तर तो स्टार तुम्ही बघताय ना, तर ते छोटे क्लिप मिळतात ना आपल्याला जे स्टिक करायचे असतात बघा जे वॉलला, तर त्याचं आहे ते वरचं निघलेलं. तर ते मी पुढच्या नंतरच्या व्लॉगमध्ये तुम्हाला एखाद्या वेळेस शेअर करेन, दाखवन सेपरेटली. आणि त्याचा उपयोग मला असा झाला एकदम व्यवस्थित आणि इतके छान असे तळले जातात, दोघांनाही आवडतात आणि छान असे कडक होतात. तुम्ही ट्राय करून बघा असं. आणि नंतर त्याच्यामध्ये ना तळून झाले ना की पास्ता मसाला जो आहे ना तो टाकू शकता किंवा पेरी पेरी मसालासुद्धा खूप छान लागतात. तर हा आहे गुरुवारचा दिवस आणि या दिवशी आहे ना आता उपवास असतो यांना, त्याच्यामुळे मग सकाळी खिचडी वगैरे सगळी दिली होती यांना. खिचडी नाही सॉरी, बटाट्याची भाजी आणि आमटी दिली होती. आणि एवढं दिवसभर काही असं काही गेलं नाही माझं रुटीन. मग संध्याकाळी म्हटलं आता वाटाण्याची भाजी करायची म्हणून मग मसाला करून घेते. आणि त्यात आता मला खूप दिवस झाले, आता कसं आहे ना आईकडे पण जायचं आहे, तिथे आता सांडगे वगैरे तोडायचं आहे, भावाचं लग्न आहे तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामुळे आणि जाणार आहे मी आता. हे हे एवढं झालं का एक दोन दिवसात निघणारच आहे, तुमच्याशी तो पण व्लॉग शेअर करते. आणि इथे छान असं वाटण वगैरे करून घेतलं, आलं <clears throat> स आलं लसूण खोबरं कांदा आणि जास्त करून मी खोबरंच वापरते, जास्त कांदा नाही वापरत, कारण आता उन्हाळ्याच्या छातीमध्ये खूप जळजळ करतं कांद्यामुळं. आणि नंतर मग छान कुकरमध्येच भाजी होती माझी, कोणतीही भाजी मी असली तर मी कुकरमध्ये करते, तीन शिट्ट्यात पटकन अशी भाजी होती. आणि मग त्याच्यामध्ये मसाला वगैरे छान परतून घेतला, लाल तिखट, बेडगी मिरची आणि जो मालवणी मसाला आहे माझ्याकडे तो, आणि थोडासा बादशाह मसाला आहे ना तो घातला होता पावभाजीचा, आणि वाटाणे घालून कुकरला लावून दिली होती. तीन चार शिट्ट्यामध्ये छान असा वाटाणा होऊन जातो. आणि स्वामींसाठी मी दर गुरुवारी ना शिरा करते, त्याच्यामध्ये पायनॅपलचा जो क्रश आहे ना तो टाकते आणि शिराही माझा खूप छान होतो.
तर शिऱ्याची Recipy तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा.
तुम्ही आणि चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा थोडक्यात ब्लॉग काढलेला आहे तो नक्की बघा. आणि भेटूयात आपण पुढच्या एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and take care and bye friends.